महाशिवरात्र तसेच चैतन्यगुरू गोरक्षनाथांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मनोज रणछोडमाळी, श्री राहुल रणछोडमाळी. श्रीराम Engineering Works, auto part washing centre hardware. दुचाकी, तीनचाकी गाड्या खात्रीशीर दुरुस्त केल्या जातील. बी एस व्ही आय इलेक्ट्रिक बाईकचे तज्ज्ञ मेकॅनिक तसेच सर्व प्रकारचे फॅब्रिकेशनची कामे केली जातील. शेती उपयोगी साहित्य तयार मिळण्याचे एकमेव ठिकाण, शहादा शिरपूर रोड, वडाळी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. महाशिवरात्र तसेच चैतन्यगुरू गोरक्षनाथांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मनोज रणछोडमाळी, श्री राहुल रणछोडमाळी. श्रीराम Engineering Works, auto part washing centre hardware. दुचाकी, तीनचाकी गाड्या खात्रीशीर दुरुस्त केल्या जातील. बी एस व्ही आय इलेक्ट्रिक बाईकचे तज्ज्ञ मेकॅनिक तसेच सर्व प्रकारचे फॅब्रिकेशनची कामे केली जातील. शेती उपयोगी साहित्य तयार मिळण्याचे एकमेव ठिकाण, शहादा शिरपूर रोड, वडाळी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.